मित्रांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. आपल्या श्राव्य पुस्तकांच्या शृंखलेतलं पुढचं पुस्तक आज आपल्यासमोर आणते आहे. पुस्तकाचं नाव आहे अण्णांच्या विचारलहरी. प्र ना वर्टीकर अर्थात अण्णा वर्टीकर या श्री गोंदवलेकर महाराजांच्या थोर चे अर्थात नामसाधकाचे विचार, विचार तरंग या पुस्तकाच्या रूपाने त्यांनी ग्रथित केलेले आहेत. याबद्दल तपशीलवार आपण पहिल्या भागात पाहिलेलंच आहे. तेव्हा यापुढे अण्णांच्या विचारलहरी पुस्तकाचा पुढचा भाग, त्याचं अभिवाचन आपण करत आहोत. चमत्काराचं रहस्य. पोस्टमननी आपल्याला मनी ऑर्डरचे पैसे दिले तर आपण त्याला thank you म्हणत नाही. वास्तविक त्यांनी पैसे दिले तर आपण त्याला thank you म्हणायला नको का? याचे कारण ते पैसे त्याचे नसतात, ते कोणीतरी पाठवलेले असतात. तसंच श्री महाराज एखादे वेळी कुणातरी वरिष्ठ भक्ताकरवी चमत्कार घडवून आणतात, त्याचं श्रेय श्री महाराजांनाच द्यायला हवं, त्या वरिष्ठ भक्ताला नव्हे. खरं म्हणाल तर तुमची भक्ती आणि श्री महाराजांची कृपा यामुळेच चमत्कार घडतात. तुमच्या भक्तीतच ही शक्ती आहे. विराम. गुरु कोण? वरिष्ठ भक्त की श्री महाराज? वरिष्ठ भक्तांकडून नाम घेतलं तरी अनुग्रह श्री महाराजांचाच असतो. काही नवीन साधक एखाद्या वरिष्ठ भक्ताकडून नाम घेतात, त्यात चुकीचं काही नाही. पण या साधकाच्या मनात एक संभ्रम उत्पन्न होतो की आपले गुरु कोण, ही वरिष्ठ भक्त की श्री महाराज? हा संभ्रम दूर व्हावा यासाठी मी माझे विचार लिहित आहे. श्री गोंदवल्यास समाधीपुढे तेथील पुजारी मंत्र देतात, पण ते गुरु होत नाहीत. गुरु श्री महाराजच असतात. तसंच एखाद्या वरिष्ठ भक्ताने श्री महाराजांच्या पादुकांपुढे मंत्र सांगितला तर ते वरिष्ठ भक्त गुरु होत नाहीत. तुमचे गुरु श्री महाराजच असतात. त्या वरिष्ठ भक्ताविषयी तुम्हाला प्रेम आणि आदर वाटणं हे साहजिकच आहे. कंपाऊंडरने औषध दिलं म्हणून कंपाऊंडरला डॉक्टर समजणं योग्य नाही. अर्थात कंपाऊंडर व्हायलाही काही योग्यता लागतेच, कुणालाही कंपाऊंडर होता येत नाही. तेव्हा अशा वरिष्ठ भक्ताकडून नाम घेतलेल्या साधकांना कधी कधी विचार येतो की आपण पुन्हा गोंदवल्याला जाऊन अनुग्रह घ्यावा की काय? तर तसं करण्याची मुळीच जरूर नाही आणि घेतला तरी हरकत नाही. माझा हा विचार मी काही साधक मित्रांना सांगितला, त्यांना तो आवडला. तेव्हा एका साधक मित्राने विचारलं, पण अण्णा यांना अनुग्रह देण्याचा अधिकार कोणी दिला? मला तो प्रश्न महत्त्वाचा वाटला, पण माझ्याकडे त्याचं उत्तर नव्हतं. एक लक्षात ठेवावं, भक्ती डोळस असावी, आंधळी असू नये.
श्रीराम. श्री महाराजांना मोठेपणा द्यावा, स्वतःचं महत्त्व वाढवू नये. इथे मला परमपूज्य ती प्रल्हाद महाराजांची आठवण होते. प्रल्हाद महाराजांनी स्वतःचं महत्त्व कधीही वाढवलं नाही. एका शिष्याने त्यांचं अष्टक तयार केलं तेव्हा महाराज म्हणाले, बाळ, नेहमी देवाची स्तुती करावी, माणसाची स्तुती करू नये. मी शेवटपर्यंत असाच चांगला वागेन याची काय खात्री? एकदा एका भक्ताने साखरखेड्याच्या मंदिरात रामानंद महाराजांच्या शेजारी प्रल्हाद महाराजांचा फोटो लावला. नाथांप्रमाणे शांत असलेल्या महाराजांची शांती मात्र त्या दिवशी ढळली. त्यांनी आपल्या हातातल्या काठीने तो फोटो फोडला आणि आपला फोटो मंदिरात कधीही लावू नये अशी ताकीद दिली. श्री गोसी गोखले यांनी संकलित केलेल्या श्री महाराजांच्या प्रवचनांच्या पुस्तकामुळे अक्षरशः लाखो लोक नामास लागले. पण म्हणून काही त्यांनी स्वतःचा उदो उदो केला नाही. श्री महाराजांनाच त्यांनी आपल्या या पवित्र कार्याचा मोठेपणा दिला. श्रीराम. परमार्थात सांगणं सोपं पण करणं कठीण आहे. जे तसे करतात तेच संत असतात. म्हणूनच श्री तुकाराम महाराज म्हणाले, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. वरिष्ठ साधकांना एक नम्र विनंती. वरिष्ठ साधकांना वाणीरूप श्री महाराज आणि तात्यासाहेब केतकर तसेच बाबा बेलसरे अशांचा सहवास मिळाला, साधनात त्यांचं मार्गदर्शन मिळालं, ही खरोखरच भाग्याची गोष्ट आहे. हे भाग्य नवीन साधकांना नाही. म्हणून वरिष्ठ साधकांनी त्यांना त्यांच्या अनुभवाच्या गोष्टी सांगून जमेल तेवढं मार्गदर्शन करावं, ही माझी वरिष्ठ साधकांना नम्र विनंती आहे. तुम्ही जर हे सगळं त्यांना सांगितलं नाही तर त्यांना हे सगळं कोण सांगणार? मला वाटतं हे एक पवित्र कार्य आहे. त्यामुळे नवीन साधकांना त्यांच्या साधनेत प्रेरणा मिळेल, त्यांची नामावरची निष्ठा वाढेल आणि त्यांना आनंद मिळेल. तेव्हा माझी सर्व वरिष्ठ साधकांना नम्र विनंती की त्यांनी संकोच सोडून नवीन साधकांना जमेल तेवढं मार्गदर्शन करावं. मी मुंबईला साधक मित्रांच्या एका बैठकीत हा विचार मांडला. तिथे तीन चार वरिष्ठ साधक होते. त्यांना हा विचार पटला आणि त्यांनी प्रथमच त्यांच्या जीवनातले काही अनुभव श्रोत्यांना सांगितले. नवीन साधकांना खूप आनंद वाटला आणि त्या वरिष्ठ साधकांनाही समाधान मिळालं. श्रीराम. करता करविता. साधना करताना मी करतो यापेक्षा श्री महाराज करवून घेतात ही भावना असावी, म्हणजे साधनेत लवकर प्रगती होईल. श्रीराम. उपासना मार्गात माझी भूमिका कोणती? माझ्याकडे वरचेवर निरनिराळ्या ठिकाणाहून साधक मित्र भेटावयास येतात. ते मोठ्या आशेने आणि अपेक्षेने येतात. पण माझ्याजवळ त्यांना सांगण्यासारखं काय आहे? नाम घ्यावं आणि श्री महाराजांवर प्रेम करावं या पलीकडे मी सांगणार तरी काय? पण त्यांच्या समाधानासाठी मला सुचेल ते चार शब्द बोलणं भागच पडतं.
श्री महाराज अशा वेळी माझी लाज राखतात हे खरंय. त्या साधक मित्रांना आनंद मिळतो आणि मला वाटतं त्यांच्या नामालाही थोडीफार प्रेरणा मिळत असावी, कारण ही मंडळी नंतर साधनात छानच पुढे जातात. मला त्यांचा मुळीच हेवा वाटत नाही, उलट आनंदच वाटतो. एकदा शांत बसलो असताना सहज विचार आला की या सर्व कार्यात किंवा खेळात माझी काय भूमिका आहे, श्री महाराज माझ्याकडून काय कार्य घडवून घेत आहेत. तेव्हा वाटलं श्री क्षेत्र गोंदवल्यास जाणाऱ्या रस्त्यावर श्री गोंदवल्याची दिशा दाखवणारी पाटी असते, ती पाटी मी आहे. ही माझी भूमिका असावी. त्या पाटीकडे बघून लोक श्री गोंदवल्याला पोचतात आणि तिथला आनंद लुटतात. ती पाटी मात्र काही केल्या गोंदवल्याला जाऊ शकणार नाही, ती आहे तिथेच राहणार. तिच्यावर रस्त्यावरची धुळही उडलेली असते. ती पाटी आतुरतेने वाट बघत असते की श्री महाराज केव्हा तरी या रस्त्याने जातील आणि आपल्याकडे कृपादृष्टीने पाहतील. तसं मला वाटतं की मीही अशी गोंदवल्याचा रस्ता दाखवणारी मार्गदर्शक मूक पाटी आहे. मी हा विचार एका वरिष्ठ साधकास सहज बोलताना सांगितला तेव्हा तो म्हणाला, अण्णा चुकताय तुम्ही, त्या पाटीवरच श्री गोंदवला आहे, पाटीला गोंदवल्याला जायची जरूरच नाही. तुमच्या हृदयातच गोंदवलं गोंदवलं गेलंय, म्हणजे टॅटू मार्क बनून राहिलंय. मला त्या मित्राच्या उत्तराची गंमत वाटली आणि श्री महाराजांचं एक वाक्य आठवलं, जिथे मी आहे तिथे तुम्ही येऊ शकणार नाही, पण तुम्ही आहात तिथे मी नक्कीच येऊ शकेन. आणि माझं समाधान झालं. मी आहे तिथे श्री महाराज आज ना उद्या नक्कीच येतील. श्रीराम. मी श्री महाराजांचा लाडका का आहे? माझी उपासना कमी असताना सुद्धा श्री महाराज माझे लाड करतात याचं कारण कदाचित असं असेल. आई आपल्या सर्वात लहान मुलाचे शेंडेफळाचे सर्वात जास्त लाड करते. मला वाटतं मी पण सर्व श्रीभक्तात उपासनेच्या दृष्टीने लहान असणार आणि म्हणूनच श्री महाराज माझे विशेष लाड करत असावेत असं मला वाटतं. इथे मला तात्यासाहेबांच्या एका गोष्टीची आठवण होते. एकदा गोंदवल्यास एका साध्या भोळसट श्रीभक्ताची इतर लोक मस्करी करत होते. नेहमी शांत असणाऱ्या कैलासवासी बापूसाहेब मराठे यांना पण त्याची गंमत केल्या वाचून राहवलं नाही. ते बघून तात्यासाहेब म्हणाले, सोन्या बापू, कोणाला कधी कमी लेखू नये. परमार्थात कोणाची किती प्रगती झालेली आहे ते इतरांना कदाचित कळणारही नाही. साधनेमध्ये कोण कुठे असेल हे सांगता येत नाही. श्रीखंड्या एकनाथांच्या घरी सेवा करत होता, म्हणून साधनात आपण स्वतःला सर्वात लहान समजावं. साधनात स्वतःला लहान समजणं हे सोयीच आहे. आणि म्हणूनच तुकाराम महाराजांनी म्हटलं असणार, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. श्रीराम.
माझं ध्येय, मला महाराज व्हायचं नाहीये, मला श्री महाराजांचं व्हायचं आहे. श्रीराम. परमार्थात पण क्रिकेट. अण्णा आमच्या अहमदाबाद टीमचे कॅप्टन आहेत. आम्ही रन्स काढतो, अण्णा झिरोवर गेले तरी पण ट्रॉफी घ्यायला मात्र छाती पुढे काढून जातात. काय गंमत आहे. अण्णांनी आता नको का रिटायर व्हायला, हा अण्णांचा विचार. तर मनोहर वर्टीकर म्हणतात की टीमला विजय हा संघभावनेमुळे मिळतो आणि संघभावनेसाठी योग्य कॅप्टन फार महत्त्वाचा असतो. विजय कॅप्टनच्या रन्समुळे नाही तर त्याच्या चलाख नेतृत्वामुळे मिळत असतो. श्रीराम. अंतकाळी मन कसं प्रसन्न असावं. पूर्वी आम्ही दरवर्षी एकदा मुंबई पुणे गोंदवले असा प्रवास करत असू. आता वयोमानानुसार प्रवास झेपत नाही. मुंबईला माझी मोठी मुलगी, पुण्याला माझी धाकटी मुलगी आणि इतर भावंड, तसंच गोंदवल्याला श्री महाराज असतात. एक दीड महिना असे आम्ही बाहेर असतो आणि खूप आनंद मिळतो. तरी पण पुन्हा आपल्याच घरी येणं आवश्यक असतं. दुसरीकडे आपण किती दिवस राहणार? मुंबईतून निघताना पाय जड होतात, थोडा मनाला त्रासही होतो. पण रेल्वेचं आरक्षण केल्यामुळे निघण्याशिवाय गत्यंतर नसतं. स्टेशनवर मुलगी, जावई, नातवंड निरोप द्यायला आलेली असतात. थोडंसं वाईट वाटतं, पण आम्ही डब्यात शिरतो. मुंबई सेंट्रल ते बोरिवलीपर्यंत आम्हा उभयतांचं बोलणं आणि विचार पुणे, मुंबई, गोंदवलं विषयी असतात. बोरिवलीला आम्ही झोपतो आणि नंतर बडोदा आलं की जाग येते आणि वाटतं, अरे आपलं अहमदाबाद जवळ आलं की. मनाला जरा बरं वाटतं आणि अहमदाबाद येतं तेव्हा माझा मुलगा मनोहर हसतमुखाने आमच्या स्वागतासाठी उभा असतो. त्याला पाहून सर्व मनस्ताप संपतो, खूप बरं वाटतं आणि शेवटी स्वतःच्या घरात शिरताना मन प्रफुल्लित होतं. आपण आपल्याच घरी आलो याचा आनंद वाटतो. तेव्हा विचार आला की आता माझा जीवन प्रवास संपत आला आहे, तेव्हा मन असंच प्रफुल्लित असायला हवं. आता आपण आपल्या कायमच्या घरी जाणार आहोत, त्यावेळी तिथे श्री महाराज आपली वाट पाहत असतीलच. श्री महाराज प्रपंचातून परमार्थ शिकवतात तो असा. आणि म्हणूनच श्री तुकाराम महाराज म्हणतात, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. नामानी खरं काय साधायचं ते हेच. श्रीराम.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.